राम राम मंडळी, 2025 रविवार, शेतकरी साहेब या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिन्नर, जिल्हा नाशिक येथे बैल बाजारामध्ये. तर चला बघूया आजचा बैल बाजार. पुन्हा तीच विनंती राहील की आपल्या शेतकरी साहेब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या नवीन वर्षामध्ये आम्ही आपल्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दत्तू निसरट,
जत्तू निसरत, राहणार आंबेबावला.
आंबेबावला,
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण हे बैल आणलेले आहे, कसे?
कसे म्हणजे बाजार विकायला आणले आम्ही.
विकायला? पण मग किती दाते, कोणत्या जातीचे आहे, कसे आहे बॉस?
हे खिलार आहे, दोन दोन दाती.
हां, दोन दोन दाती. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडी वाखरायला चालू आहे.
गाडी वखराला चालू आहे. बघा मित्रांनो, अतिशय मस्त जातीवंत खिल्लार बैल आहे, दोन मस्त आहे. बघा, काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगायला 60.
सांगायला 60,000 रुपये जोडीचे. दाताला कसे म्हणले?
हे दोन दोन दात.
दोन दोन दाते.
हा
व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
होऊन जाईल. आपली काय अपेक्षा आहे शेवट फायनल?
आपले आहे 60ला देऊन टाकू बुवा.
फायनल 60ला देऊन टाकू असं आहे हो.
हा, फायनल 60ला देऊन टाकायचे.
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8788 64 65 29.
8788 64 65 29. बरं दादा, धन्यवाद.
हा.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. अशोक डॉक्टर,
अशोक डॉक्टर, राहणार
नांदूर शिंगोटे,
नांदूर शिंगोटे. आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आपण आज हा गोर आणलेला आहे, कसा आहे?
हा आदत बच्चा आहे.
आदात बच्चा आहे.
हो.
हा किती महिन्याचा आहे?
14 महिन्याचा असं. हा 14 महिना, 14 महिने.
14 महिने.
14-15 महिन्याचा आहे.
हो हो हो.
बघा मित्रांनो, 14-15 महिन्याचा बच्चा आहे, मस्त. काय किंमत सांगितली याची?
25,000.
25,000 रुपये.
हो.
हा म्हणजे गाडी म्हणजे आपलं बैलाच्या याच्यात शर्यतीत वगैरे काही झोपले
नाही, हाके झोपेल नाही, पण तो चालून तो असं.
नाही नाही.
चालन तो असं मस्त चपळ दिसतोय.
हो हो. हा चप्पल गुलाम आहे, लय गरम, लय गरम आहे.
बघा मित्रांनो, चांगला वर आहे.
हा 25,000.
काय किंमत सांगितली? 25,000 रुपये सांगितली.
व्यवहार बसा, कमी जास्त होईल.
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
हो.
हो हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सांग.
9850 33 16 09 09.
9850 33 16 09. बघा मित्रांनो, कोणाला वासरू घ्यायचा असेल तर गुलाम वासरू मस्त चालणार आहे, शर्यतीसाठी चालन त्यांचं म्हणणं आहे.
ते काय ते वाजता लय गुलाम आहे, ते आजचे गुलाम आहे.
हो हो, 100% चालणार हो.
चालेल. बघा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर यांना संपर्क करा. चालेल, धन्यवाद दादा.
एक मिनटं, मा नंबर घेतला का?
नाही, नंबर सांगा ना.
9834 891986.
9834. बरं.
डॉक्टर हो.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार भाऊ. सोमनाथ आवारे,
सोमनाथ आवारे, राहणार कुंदेवाडी.
कुंदेवाडी,
आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण हा गोरा आणलेला आहे, हा कसा आहे?
हा, दोन दात्या.
दोन दाते. हा कामाला चालू आहे काही?
बिरक्याला चालू आहे, टांग्याला.
टांग्याला चालू आहे.
हा.
बघा मित्रांनो, खूप गरम वासरू दिसतंय. टांग्याला चालू आहे. काही मैदान जिंकलेलं आहे का?
हा, एक दोन इडं पिंपरीला डिपॉझिट.
पिंपरीला डिपॉझिट मध्ये मैदान जिंकलेलं आहे मित्रांनो. बघा, काय किंमत सांगितली?
याचे 45,000.
45,000 रुपये सांगितली. व्यवहार चालू कमी जास्त होऊन जाईल.
हो, हा, कमी जास्त होऊन जाईल.
सोडून दाखवा ना. बघा मित्रांनो, आता याची किंमत काय सांगितली?
45 सांगितलं.
45,000 रुपये.
हा, मग कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल. बघा, 45,000 रुपये किंमत सांगितली. व्यवहार चालू कमी जास्त होऊन जाईल. कोणाला घ्यायचं असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
हा, 880 54 80 673.
673. बघा मित्रांनो, यांना संपर्क करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो, चालेल.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दत्तात्रय ज्ञानेश्वर खालकर, सोनगाव.
दत्तात्रय ज्ञानेश्वर खालकर, राहणार.
सोनगाव.
आपण हा खोंड आणलेला आहे का? किती महिन्याचा आहे?
किती महिने आहे? 12 महिन्याचा आहे.
12 महिन्याचा आहे, म्हणजे वर्षाचा आहे.
वर्षाचा.
बघा मित्रांनो, वर्षाचं खोंड आहे, मस्त आहे. घरच्या गाईचं आहे का?
नाही, वासरू आणलं होतं बाहेर.
वासरू आणलं होतं, शर्यतीसाठी आणलं होतं का?
हो.
हे म्हणजे चालू आहे काही वासरू टांग्याला?
चालू आहे ना. चालू आहे.
कशात, घोड्यात चालू आहे का कशा?
गोड्यात गोड्यात.
बघा मित्रांनो, घोड्यात चालू आहे. जिंकलेलं आहे का?
नाही, गोड्या असं पाठीसंग नाही लागेल अजून. फक्त हलचा करेल.
पाटील अजून चालू नाही, फक्त खाली बुवा हालचा करीला चालू आहे बुवा.
हलचा करेल.
बघा मित्रांनो,
घाबरे.
काय किंमत सांगितली याची?
याची 45,000 रुपये सांगितले.
45,000 रुपये. सोडून दाखवा बरं वासरू, सोडून दाखवा बरं वासरू. 45,000 रुपये किंमत सांगितली मित्रांनो, कमी जादा होऊन जाईल.
घाबरे. चाल.
बघा मित्रांनो, वासरू
चल
45,000 रुपये किंमत सांगितली आहे मित्रांनो. व्यवहारात आल्यावर कमी जादा होऊन जाईल. आपली काय अपेक्षा आहे?
सर.
फायनल काय अपेक्षा आहे आपली? 35,000 रुपये.
35,000 रुपये.
बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल 35,000 रुपयाला त्यांची फायनल अपेक्षा आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
80 80 72 96 88.
80 80 72 96 88. बघा, यांना संपर्क करा. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
कर बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. खंडू निवृत्ती सोनवणे, चिंचोली.
राहणार चिंचोली. बघा मित्रांनो, चिंचोलीवरून इथं बैल विक्रीसाठी आणलेले आहे यांनी. कसे आहे बैल आपले? म्हणजे एक चौसा आणि एक सहा जाती.
सायदाती एक सायदाती एक चौसा आहे.
कोणत्या जातीचे आहे?
हे मैसुरी.
म्हैसुरे. बघा मित्रांनो, म्हैसुरे. हे कोणत्या कोणत्या कामासाठी चालू आहे?
वखराला गाडीला.
वाखराला, गाडीला चालू आहे. दोन्ही पण चालू आहे व्यवस्थित. काय किंमत सांगितली?
यांची 70.
दोघे जोडांची 70 सांगितली.
हां,
बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगितली आहे. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल का?
करू ना.
शेवट अपेक्षा काय आपली?
60.
60,000 रुपये. बघा मित्रांनो, 60,000 रुपये अपेक्षा यांची. कोणाला बैल खरेदी करायची असेल त्यांना संपर्क करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बाबा.
सांग राक्षा, सांग तो फोन नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा. 93 93 07 01 81 17. धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
बरं 40ला द्यायचा, ही नोट आहे 100ची, नाही द्यायचा आणि बस 10 बांधा चला.
बघा मित्रांनो, इथं व्यवहार होत होता 39,000 40,000 रुपयाला.
सांगा तुम्ही हाच कुमा करून द्या. बरं 40ला मागितलं ना, हा मग
बघा, बाबांनी 40,000 रुपयाला बैल मागितलेला आहे.
ते 45,000 म्हणते.
त्यांनी 45,000 रुपये म्हणत्या. आपली काय अपेक्षा आहे शेवट?
भाऊ तुम्ही बोला ना व्हिडिओ मध्ये.
सांगितलं ना, 42,000 रुपये शेवट.
42,000 रुपये. बाबा, 42,000 रुपये त्यांची अपेक्षा आहे शेवट.
नाही नाही, मी 40च्या वर नाही घेणार, रुपयावर नाही, कोणाला देऊन टाका म्हणा.
बघा, बाबांचं म्हणणं आहे 40च्या पुढं नाही घ्यायचा. आपलं नाव सांगा.
सुनील गिरधर अनवर, सिन्नर मळ्यात.
आपण राहणार कुठले? सिन्नरचे जे प्रॉपर आपले मळ्यातले.
हा इडले कानडी मळा.
मित्र आहे ते माझे, माझे मित्र मला ओळखीत नाही, ते मित्र आहे माझे.
आपण हा बैल आणलेला आहे, कसा आहे?
<laughs> हा
मित्र आहे त्यांचे. बघा, नंबर सांगा आपला.
70 38 37 97 77.
70 38 37 97 77. आणि हा पण आपलाच बैल आहे का?
हा जात तू राव
ह्यो कसा आहे? हा कसा आहे दाताला?
लावायचं.
हे बघा मित्रांनो, दाताला दाखवू राहील ते पण. बघा, चांगला आहे दाताला. याची काय ऑफर सांगितली?
35,000 रुपये.
35,000 रुपये. याचं शेवट काय घे द्यायचे?
35,000 रुपये सांगितलं ना शेवट.
मग शेवट घ्यायचे बुवा फायनल 35,000 रुपये.
35.
बघा मित्रांनो, 35,000. सोडा बरा.
चालू हा ना इकडं.
अरे या.
बघा मित्रांनो, याची 35,000 रुपये फायनल घ्यायचे आणि याचे 42,000 रुपये फायनल घ्यायचे. याला पण सोडा.
त्याला परत सोडायचं का?
हा सोडा ना.
ए
बघा मित्रांनो, हा बैल खूप मोठा आहे, मस्त आहे बैल. 42,000 रुपये फायनल घ्यायचे आपल्याला. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा परत एकदा.
70 38 37 97 77.
70 38 37 97 77. बघा मित्रांनो, कोणाची 42,000 रुपयाला याला घ्यायची अपेक्षा असेल तर यांना संपर्क करा. खूप गरीब आणि जातीवंत बैल आहे, सगळ्या कामाला चालू आहे ना,
सगळ्या सगळ्या पर नागरी लागून घ्या.
कशाला पण हाकून घ्या. बघा गरीब बैल आहे सगळं. चालन दादा, धन्यवाद.
ओके.
दादा आपलं नाव सांगा.
नमस्कार. आकाश एकंडे.
राहणार
चांदोरी. चांदोरी.
चांदोरी. बघा मित्रांनो, चांदोरीवरून बैल घेऊन आलेला आहे. आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आपण हा बैल आणलेला आहे, कसा आहे? कसा आहे म्हणजे ऊसाच्या गाडीला?
यो बैलगाडीला चालतो. हा, चालू ना.
बघा मित्रांनो, ऊसाच्या गाडीला चालू आहे बैल, मस्त बैल आहे. किती दाताला कसं आहे दादा?
साधा ते.
6 दाते. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, दाताला 6 दाते. काय ऑफर सांगितली याची? किंमत काय सांगितली?
40,000 रुपये.
40,000 रुपये. कमी जादा होऊन जाईल. फायनल काय अपेक्षा आहे आपली?
फायनल 35.
35,000 रुपये. बघा मित्रांनो, 35,000 रुपयाला द्यायचं आहे. चालो उडा वाडा पुढं. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
दादाच नंबर.
सांगा नंबर.
91 12 89 78 42, 89 78 42.
91 12. बरं बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचा असं संपर्क करा. दादा धन्यवाद.
हो.
दादा आपलं नाव सांगा.
नमस्कार. गणेश शिवाजी बुचकुल, कणकुरी.
राहणार अंकुरी. आज आपण हे गोरे आणलेले कसे?
आदत आहे.
आदा ते. बघा मित्रांनो, खूपच गरम दिसतंय गोरे दोन्ही दोन्ही टांग्याचे दोघे पण.
टांग्याचे काम.
बघा झुपलेले टांग्याला म्हणजे आता चालू होतील बुवा असं.
नाही. फ्रेश.
बघा मित्रांनो, टांग्यासाठी कोणाला शर्यतीसाठी गोरे घ्यायचे असेल तर बघा, खूप चिकट गोरे, गरम आहे. बघा मित्रांनो, गरम गोरे दोन्ही दोन्ही. दादा काय किंमत सांगितली यांची?
370,000.
70,000 रुपये. बघा मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगितली आहे. 70,000 रुपये किंमत सांगितली आहे गोऱ्यांची. कमी जादा होऊन जाईल का?
होऊन जाईल ना.
कितपर्यंत होईल?
दोन टाकू 8.5ला.
60,000 रुपयाला दोन्ही दोन्ही देऊन टाकू. आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. बघा मित्रांनो, 60,000 रुपयाला जोड देऊन टाकू असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाला खरेदी करायचं असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9881 11 30 59 30 59.
9881 11 30 59. बघा मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला कशी दाखव?
आदत आहे.
आदात आहे का? दोन्ही आदात दाखवा बरं.
दाखवलं.
दोन्ही दोन्ही आदात आहे मित्रांनो.
बघा मित्रांनो आदत आहे, याचे पण दाखवा.
याचे दाखव त्याचे. दांडा खाली.
बघा मित्रांनो हा पण आदतच आहे. चालन दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, नाव सांगा आपलं.
नमस्कार. विजय रमेश बागडे, इगतपुरी.
राहणार इगतपुरी. हा बैल आणलेला हा कसा आहे?
दोन दाते.
दोन दाताला दोन नाही का? आणि ह्या जातीला कसं आहे, कोणत्या जातीचा आहे?
खिलारी.
खिल्लार आहे. हा टांग्यांना चालू आहे का?
हा, टांग्याला.
टांग्याला चालू आहे. कशासाठी चालू आहे? बैला घोड्या घोड्यात चालू आहे?
घोड्यात.
घोड्यात चालू आहे का? किती मैदान झालेले आहे आजपर्यंत याचे?
4-5 सहा मैदान झाले.
4-5-6 मैदान झालेलं आहे. बघा मित्रांनो, सोडून दाखवा बरं. दादा बांधा बरं. काय किंमत सांगितली दादा याची?
ते सांगितले 45,000.
सांगायला 45,000 रुपये. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल.
होईल ना तुम्ही.
फायनल केवढ्याला द्यायचं आपल्याला?
फायनल देऊ 40,000 रुपये. हां, हाकून.
40,000 रुपयाला देऊ. हाकून देऊ का घोड्यात? बघा मित्रांनो, हाकून द्यायला पण तयार आहे. चालन. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
9834 27 35 29 35 29.
9834 27 35 29. धन्यवाद दादा. हे पण आपलेच आहे का?
हा, आपले.
हे कसे आहे?
4-4 दात.
4-4 जाते.
हा, ते आपले गावरान जात.
कोणत्या जाती ते? गावरान जाते.
हा,
बघा मित्रांनो, गावरान जाते, 4-4 जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
बैलगाडी.
बैलगाडीला चालू आहे बा, नांगरा वखराला चालू आहे.
नागरा वखराचा. हा,
बघा मित्रांनो, दोन्ही 4-4 जाते. यांची काय किंमत सांगितली?
यांची सांगा 75,000.
75,000 रुपये.
हा, समजे काम.
सगळ्या कामाला चालू आहे. कामाला करून झोपून दाखवणार आहे.
हा हा, समजे समजे.
बघा मित्रांनो, झोपून दाखवणार आहे. यांची काय किंमत सांगितली?
75,000.
75. व्यवहार चालू आहे, कमी जादा होऊन काय होईल फायनल?
कमी जादा होईल. फायनल 70,000.
70,000 रुपये.
हा, होईल इकडे तिकडे होईल.
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार? होईल का? बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर बघा, सगळे कामाला चालू आहे. मस्त आहे गोरे हे पण.
4 4.
4-4 दाते मित्रांनो. चालेल दादा, धन्यवाद.
हां.
नमस्कार दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
कमलाकर रामदास भोये.
राहणार कुळवंडी.
कुळवंडी.
आणि आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी.
हा.
आज आपण किती बैल आणलेले मार्केटमध्ये?
4.
4 बैल आणलेले. ही जोड कशी?
जोड.
हा, 70,000 रुपये किंमत आहे.
70,000.
दाताला कसे?
4 4.
4-4 दाते. वडाभर पुढं. बघा मित्रांनो, 70,000 रुपये.
ये.
बघा मित्रांनो, मस्त गोर आहे दोन्ही दोन्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
नांगराला. गाडी, बैलगाडीला.
नांगराला चालू आहे. शर्यतीला नाही चालू
शर्यतीला हाकले ते, पण आता नाही.
आता नाही का? काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 रुपये. व्यवहार चालू आहे, कमी जादा होऊन जाईल का?
हा.
दाताला दाखव कसं आहे. बघा मित्रांनो, तो पण दाखव. त्याचं एक दात कमून असं आहे,
हा, अर्धा मोडेल आहे.
म्हणजे अर्धा तुटलेला आहे. बघा मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर घेऊन.
हा, तो
शेवट काय होईल फायनल?
देऊ ना 60पर्यंत.
60 पर्यंत. बरं, हे पण आपलेच आहे का?
हा.
हे पण यांचेच आहे मित्रांनो. बघा, हे कसे दाताला? यो कसा दाताला? 6 दात आहे का? हा कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? आवताला वाकराला चालू आहे.
हा.
याची काय किंमत सांगितली?
त्याचे 31,000.
31. बघा मित्रांनो, 31,000 रुपये सांगितले. कमी जादा होऊन जाईल का?
हा.
कितीपर्यंत द्यायचं आहे शेवट?
देऊ ना 25पर्यंत.
25 पर्यंत. बघा मित्रांनो, 25 पर्यंत देऊ म्हणते. हा गोरा पण आपलाच आहे का?
हा.
हा कसा आहे?
तो आदत आहे.
आदत आहे. बघा मित्रांनो, आदत आहे. किती महिन्याच बच्चा असला?
ते असं 2 वर्षाचं, 2 वर्षाचं.
14-15 महिने, 1.5-2 वर्षाचा.
हा.
बघा, 1.5-2 वर्षाचा आहे. ह्यो कशाला चालू आहे?
टांग्याला.
टांग्याला चालू आहे.
हा.
शर्यतीला हाकलेला आहे का?
हा. हा.
बघा मित्रांनो, हाकलेला. याची काय किंमत सांगितली?
25,000.
25,000 रुपये. व्यवहार चालू आहे, कमी जादा होऊन जाईल.
हा.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे, कमी जादा होऊन जाईल. नंबर सांगा आपला, कॉन्टॅक्ट नंबर.
9623 89 97 07.
9623 89 97 07.
07.
बघा मित्रांनो, यांना संपर्क करा कोणाला घ्याय खरेदी करण्यासाठी. चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दाखवा.
नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सागर सुनील पोलादे.
राहणार लोहार.
लोरे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आपण व्यापारी शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी का? आपण आज हे बैल आणलेले कशी?
हो, हे कडदात करते दोन्ही. सर्व कामाला चालू आहे.
कडदात करते. कोणते कोणते काम करते शेतीला?
शेतीला. हां.
नांगरी वखरणी सगळं.
हो, सगळं चालू आहे.
बघा मित्रांनो, नांगरी वखरील सगळं कामाला चालू आहे व्यवस्थित. काय किंमत सांगितली दादा यांची?
सांगायला 80,000 आहे.
80,000 रुपये. दाताला कसे?
कडदात करत्या.
कडदात करते बघू.
बघा मित्रांनो, कडदात करते. ह्यो पण दाखवा. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हो, होईल ना मग कमी.
काय होईल फायनल?
फायनल 70.
70,000 रुपये.
हो.
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार?
नाही नाही, 2-5 हजार होईल आता इकडं.
हा बघा मित्रांनो, 70,000 रुपये होईल म्हणते. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या दादा.
87 66 81 37 81.
87 66 81 37 81. चालेल ना, धन्यवाद. कर बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नंदू एकनाथ शारद उमराळे खुर्द.
राहणार
उमराळे खुर्द.
उमराळे खुर्द खुर्द. आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी.
हा.
आज आपण ही बैलजोड आणलेली कशी?
बैलजोड भाऊ थोडंसं लग्नाचं कारभार म्हणून विकाय आणले.
हा हा, म्हणजे पर याच्यामुळे पैशाच्या अडचणीमुळे विकायला आणलेली.
अडचणीमुळे विकाय आणले.
घरचेच बैल आहे गे?
घरचेच घरचे.
घरचे. बघा मित्रांनो, दाताला कसे?
दाताला एकदम हा गेल्या वर्षी बडवेले, गेल्या वर्षी बडवेले, हा आताशी दाताला लागलाय.
बडवेले, आत्ताशी दाताला लागलाय. बघा मित्रांनो, काय किंमत सांगितली बाबांची?
हा
सौदा झाला भाऊ.
द्यायची
झाला का?
हा
म्हणजे विक्री झालेली बैलांची?
द्यायची 61ला, 61 61ला.
हा, मी घेतली.
कोणा घेतलेली? बघा मित्रांनो, इथलं सौदा झालेला आहे. केवढ्याला घेतलेली?
ती 62,000
62,000 रुपयाला घेतलेली. बघा मित्रांनो, 62ला. बाबा तुमची इच्छा आहे का 62ला द्यायची?
दिली ना, तापच झाली.
थाप झाली का बाबा?
हा
काय बैल एक थाप
नाही, व्यवहार चालू आहे अजून.
झाली.
नाही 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 होईल.
नाही, व्यापार चालू आहे.
अहो झाली.
नाही झालेली.
खंडू मामाला विचारा तुम्ही, झाला सौदा.
नाही नाही, व्यापार एकर कानी उजून
फोन करा,
मी
नाही झाला व्यापार.
फोन कर,
नाही नाही नाही, व्यापार झाला नाही.
देऊन आलोय खंडू मामाला.
खंडू मामा काही करेल लोक चारा घाला आलता.
बघा मित्रांनो, इथं व्यवहार चालू आहे.
व्यापार नाही होईल. नाही नाही भाऊ,
व्यवहार झाला ना,
फोटो
हा
खरंच झाला.
फोन करा ना.
व्यापार नाही होईल, व्यवहार
नाही होईल,
थांबा 2 मिनिटं.
होईल नाही.
2 मिनिटात व्यवहार कळन आपल्याला.
ते काय फोन लगेच लागत.
बघा बघून घ्या तोपर्यंत.
नाही, बोलून घ्या.
बैल कोणत्या जातीची आहे? बैलांची जात कोणती?
गावठी
गावरान गावरान गावरान
गावरान.
गावरान आहे, गावरान गावठी.
गावरान आहे का?
चेक करून घ्यावा आपण याला.
बघा
याला धरावा ना, फक्त चेक करायला आलोय आम्ही. चेक करून बांधून घ्या.
व्यापार नाही होईल, व्यापार होईल नाही अजून.
झाला
व्यापार झालेला आहे की नाही झालेला?
नाही नाही, अजून नाही होईल नाही.
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
बघा मित्रांनो, 2 मिनिटात इथं कळून जाईल मित्रांनो.
व्यापार झाला,
बघा द्राक्ष तुमच्या समोर आहे.
एकर कानी व्यापार करतात त्याला वाढ
या बघा, बघू राहिले व्यवहार झालेला आहे म्हणते, नाही झालेला म्हणते.
झाला
नाही.
तेव्हा काय आता
झाला. धरा त्याला, त्याला धरा.
बोल रे, माकड दे. धरा धरा धरा.
ते काय त्याला विचारा ना. धरा
बोला, व्यापार नाही होईल अजून.
कुठं येतो इडं, कुठं येतो?
हे धरा.
धरा ना. ते का मारित्या का?
मारायला आमचे काय लागले, मार दे बाबा त्याला.
नाही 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 नाही, मीच लय खराब माणूस येतो. ते का घरचे बैल येतं का व्यापाराचे असल्यावर ती गोष्ट वेगळी आहे.
बरोबर आहे ना, बरोबर आहे. घरगुती बैल आहे, अडचणीस पद विकायला आणले.
दिले का भाऊ?
हा दिले म्हणा.
दिले का?
किती रुपयाला?
कसे
62ला.
केवढ्याला दिले?
62 का 65?
62ला दिले.
62ला दिले.
बघा मित्रांनो, 62ला दिलेले. चालेल बाबा, धन्यवाद. तर बाबा आपलं नाव सांगा.
नमस्कार बाबा. दगडू महादेव सानप.
राहणार?
करे.
तालुका?
संगमनेर.
संगमनेर. आपण आज मार्केटमध्ये किती गोरे आणलेले?
तीन गोरे.
3 गोरे आणलेले. हा आपलाच आहे का?
हा आपलाच आहे.
हा कसा आहे?
हे आदत आहे, आदत.
दाताला आदत
हो हो, आदत.
आदत आहे. बघा मित्रांनो, आदत गोरा आहे.
हा हा, आदत आहे. हो हो, हेच नाही का हेच.
शर्यतील चालू आहे का?
हा, शेतकरी चालू आहे.
बघा मित्रांनो, खूप गोरा, खूप चिकट दिसतोय, गरम रक्ताचा गोरा आहे.
हां हां.
काय किंमत सांगितली बाबा याची?
ती सांगायला 45,000.
45. घोड्या घोड्यात चालू आहे का बायला?
बायला बायला चालू आहे अजून.
बायला बायला मैदान केलेलं आहे का ना?
हां हा, चालू केला फक्त.
चालू केलेलं आहे.
चालू केला, आताही चालू केला आहे.
बघा मित्रांनो, चांगलं आहे. आदत आहे. आदत आहे का?
आदत आहे.
बघू आदत आहे का? बघू दादा, दात दाखव.
दम दम दम, तुला बी त्याला बी. अरे येस नाही कवळा. दम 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 दम. फोन आला. या बाय, धरा आदत.
हो मित्रांनो, आदतच आहे.
आदतच आहे हा.
दादा अजून कोणती आहे आपली?
हे बाई हे.
याची काय किंमत सांगितली?
कोणची?
याची 45,000 रुपये.
45,000. हा हा हा, होईन.
व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. काय होईल फायनल याची?
होईन काय बसल्यावर.
बर,
हे धरा, याला धरा. ये आदत बच्चे आहे. चालू नाही केलं.
आदात बच्चे. बघा मित्रांनो, हे केलेलं आहे का चालू?
हा, हे बाय आदत. नाही नाही, धरेल नाही अजून.
हे अजून धरलेलं नाही.
हा, बच्चे आहे. हा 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 हा, हे आदत आहे.
तो घोड्यावर चालू केलेला आहे. हा का? बघा मित्रांनो, याची आदत आहे.
हा, या 7 8 8 15 एक महिन्याचा.
हा किती महिन्याचा आहे? 8 15 महिन्याचा.
हा
बघा मित्रांनो, 15 एक महिन्याचा आहे. याची काय किंमत सांगितली?
हा, याची किंमत थोडी 15,000.
15,000 रुपये. व्यवहार चालू, कमी जादा होऊन जाईल.
हा, धरे पारे धरतो.
ह्यो पण आपलाच आहे.
हा, आपलाच आदत.
बघा मित्रांनो, हा पण
धरे धरे.
आदत. काय किंमत सांगितली याची? 35,000 रुपये. चालू आहे का? घोड्यात चालू आहे. मैदान झालेलं आहे काही?
कर ना, काय करणार.
तुला बनवू मशीन का तुला
बरं ठीक आहे, धन्यवाद. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. 70835146.
मशीन माल लावून तू काढ.
बरं चालेल, धन्यवाद.
तुला मरत मग.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा. दत्तू शंकर सोनवणे, राहणार तालुका निफाड. आपण शेतकरी की व्यापारी? शेतकरी. आज आपण हा गोरा आणलेला आहे, कसा आहे? म्हणजे दाताला कसा आहे?
दाताला चार चौसा आहे.
4 दात आहे. हा कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
नाही नाही, तांग्याचा आहे, तांग्याचा आहे, तांग्याचा, प्युअर तांग्याचा.
टांग्याचा आहे का? प्युअर टांग्याचा गोरा आहे.
हो,
बघा मित्रांनो, प्युअर टांग्याचा गोरा आहे, 4 दात.
चार दात.
कसे घोड्या घोड्यात चालू आहे का बायला बायलात?
बैला बैल चालतो आणि गोड्या गोड्या चालतो, दोन्ही काही चालतो.
दोन्हीकडे चालतो.
हो चालतो.
काय किंमत सांगितली? 55,000 रुपये सांगितली.
मागितलं आम्ही 30,000ला मागितलं आम्ही, 30,000ला.
तुम्ही
हो मागतोय आम्ही 30,000ला.
30,000 मागितलं. मग तुमची काय अपेक्षा बाबा? 45,000 रुपये.
45,000 तिच्यावर चालत नाही ना मला. मला व्यापार करायचा, व्यापारी नाही.
तुम्हाला बघा मित्रांनो, तिच्यावर चालत नाही आणलाय व्यापारी.
हो व्यापारी, मला व्यापार करायचा.
तर बाबाची 45,000 पण हा बाबाची 45,000 रुपये अपेक्षा आहे.
त्याला खर्च आहे 3,000 न्यायला ना.
थोडेफार करून करून घ्यायचा.
नाही ना, 1,500 करू शकतो पण एवढं नाही ना. मला खर्च आहे ना.
1,500. बघा तुमचा आता व्यवहार आहे.
हां व्यवहार
बघा मित्रांनो, गोरा मस्त आहे.
फार तर 31,000 देऊ, 31,000 देऊ फार तर, 31,000 देऊ फार.
फार तर 31,000 रुपये देऊ असं म्हणणं आहे. बाबाला काय गोरा द्यायचा नाही. बाबा ह्यो आपलाच आहे का? हा कसा आहे?
उठा, काम चालू आहे तुमचं.
दोन दाते. हा कसं कोणत्या कामाला चालू आहे? हा टांग्याला चालू आहे हा पण. बघा मित्रांनो, हा पण टांग्याला चालू आहे. हा काय दाताला दाखवा. दोन दाते बघा मित्रांनो. हा कोणत्या जातीच कोणता आहे? हा म्हैसूर आहे का? घरच्या गाईचा आहे का? बघा मित्रांनो घरच्या. याची काय किंमत सांगितली? 30,000 रुपये. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल. फायनल केवढ्याला द्यायचं आहे? 25ला. बघा मित्रांनो फायनल हो 25ला द्यायचं आहे.
याचं घे, थांब, याचं घे.
हा कोणाचा आहे?
आपला आहे स्वतःचा माझा हात.
आपला स्वतः तुमचा आहे का?
थांबरे
बघा मित्रांनो यांचं स्वतःचं वार आहे. हा ह्यो कसा आहे?
थांबरे. हा दाती 4 आहे, चौसा आहे, चौसाचा.
चौथा आहे. हा कोणत्या कामाला चालू आहे?
हा तांग्याचाच आहे, तांग्याचा, प्युअर तांग्याचा.
टांग्याचाच आहे, प्युअर टांग्याचा आहे.
हो, हाकून झुपून देऊ ना, आतून बाहेरून कुठून नाही, गाडी करून देऊ.
बघा कुठून पण गाडी करून द्या ना, तयारी भाऊ, फुल कॉन्फिडन्स आहे.
हो हो, तयारी. हो मग हा, फुल फुल, काय अडचण नाही.
चालेल मग. काय किंमत सांगितली याची?
याची सांगितलं 61,000.
61,000 रुपये व्यवहार.
हा, झुपून द्यायची 61 आहे.
हा आणि झोपून द्यायचं म्हणलं ते 61,000 रुपये, तसा 45,000 रुपये.
तसं म्हणत देऊ 45,000 पर्यंत. हो
बघा मित्रांनो काजळी किल्लर आहे का?
हो, अजूनही कमी करू शकतो. काजळ खेळ नाही तू, गावरान, प्युअर गावरान आहे.
प्युअर गावरान आहे.
हो, प्युअर गावरान,
बघा मित्रांनो प्युअर गावरान आहे.
झुपून देऊ.
झोपून देणार.
हो, नंतर पैसे घेऊ, काय अडचण नाही.
बरं चालेल.
हो चालेल, घ्या ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
9834 89 1986.
9834 89 1980.
डॉक्टर.
डॉक्टर. चालन, धन्यवाद.
हो चालेल,
आपण नेमकं काय करतो, व्यापार कसा?
मी व्यापार करतो, व्यापार. हो, व्यापारी व्यापारी व्यापारी.
व्यापारी का? बरं चालेल.